इनाम धामणी गावात वाढला डेंग्यूचा प्रादुर्भाव. इनाम धामणी, तालुका मिरज या ठिकाणी वेळेवर औषध फवारणी केली नाही, गटारी वेळोवेळी स्वच्छ केल्या जात नाहीत. ग्रामपंचायतीला प्रत्येक वेळी तोंडी तक्रार करूनही दुर्लक्ष केले जात आहे. त्यामुळे गावात डेंग्यूने मोठ्या प्रमाणात डोके वर काढले आहे. या डेंग्यूच्या आजाराने अनेक लोक त्रस्त झाले आहेत. अस्वच्छतेमुळे दिवसेंदिवस वाढणाऱ्या माशांच्या आणि ढासांचा प्रकोप माजला आहे. म्हणून आज गावामध्ये डेंग्यूसारखा आजार मोठ्या प्रमाणात वाढला आहे. तरी तात्काळ गावामध्ये औषध फवारणी करावी, डेंग्यूबद्दल जनजागृती करावी व संबंधित आरोग्य विभागास पत्र देऊन प्रत्येक घरी जाऊन आरोग्य तपासणी करण्यास कळवावे, अन्यथा येणाऱ्या काही दिवसामध्ये इनामधामणी ग्रामपंचायतवर आंदोलन करण्यात येईल, असे निवेदन ग्रामपंचायत इनाम धामणीचे माननीय सरपंच, ग्रामसेवक यांना देण्यात आले. त्यावेळी वंचित बहुजन आघाडी सांगली जिल्हा उपाध्यक्ष मानतेश कांबळे, जिल्हा सदस्य अनिल अंकलखोपे, सामाजिक कार्यकर्ते हर्षल फडतरे, महावीर राजू पाटील हे उपस्थित होते.